दरम्यान अधिसभा निवडणुकीत युवा सेनेनं आघाडी घेतलेली आहे. 7 जागांवर युवा सेना आघाडीवर आहे. तर अखिल भारतीय विद्यापीठ विद्यार्थी परिषदेला यश मिळवण्यात अडचणी आलेल्या आहेत. 7 जागांवर युवा सेना आघाडीवर आहे. त्याचबरोबर अधिसभा निवडणुकीत आता युवा सेनेने आघाडी घेतली आहे. 7 जागांवर युवा सेना आघाडीवर आहे. तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला यश मिळवण्यात अडचणी येत आहेत. खुल्या प्रवर्गातही युवा सेनेचे प्रतिनिधी विजयी झालेले आहेत. युवा सेनेचे प्रदीप सावंत, मिलिंद साटम विजयी झालेले आहेत. तर युवा सेनेचे शशिकांत झोरे, धनराज कोहोचाडे विजयी झालेले आहेत. तर शीतल देवरुखकर SC प्रवर्गातून म्हणजेच मागास गटातून विजयी झालेले आहेत.
प्रचंड आनंद झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर ही निवडणूक होऊ नये म्हणून कोणी कोणी स्पीड ब्रेकर लावलं हे मला नवीन सांगण्याची गरज नाही आहे, पण या सगळ्या स्पीड ब्रेकरला ओलांडत आम्ही आमचा विजय निश्चित केलेला आहे.
खूप आनंद होत आहे, कारण 2 वर्षापासून गेली 2018पासून हे इलेक्शन स्थगित झालं होतं, पुढे ढकललं जात होतं. सरकारने काही ना काही कारणांमुळे इलेक्शन पुढे पुढे ढकलत होते, पण आता ती एकदाची निवडणूक पार पडलेली आहे आणि त्याचा निकालसुद्धा युवासेनेच्या साईडने लागलेला आहे.
तर अधिसभा निवडणुकीचा निकाल आता स्पष्ट होताना दिसतोय, कारण युवा सेनेनं आघाडी घेतली आहे. 7 जागांवर युवा सेना आघाडीवर आहे सध्या आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला यश मिळवण्यात काहीशा अडचणी येत आहेत. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, अधिसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र आता स्पष्ट होताना दिसत आहेत, कारण युवा सेनेचे जे उमेदवार आहेत ते विजयी झालेले पाहायला मिळतात. 7 जागांवर त्यांचा विजय झालेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर मुंबई विद्यापीठ अधिसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. 7 उमेदवार युवासेनेचे हे आघाडीवर आहेत, त्यापैकी 5 उमेदवारांचा विजयी झालेला आहे. या ठिकाणी आपण जर पाहिला तर मोठ्या प्रमाणात युवासेनेचे कार्यकर्ते देखील जमायला सुरुवात झालेले आहेत. मुंबई विद्यापीठच्या बाहेर या ठिकाणी युवासेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते दाखल झालेले आहेत. 7 जागांवर युवासेनेने आघाडी घेतली आहे, त्यापैकी 5 जागांवर युवासेनेचे जे उमेदवार आहेत ते निवडून आले आहेत. संपूर्ण निकाल जो आहे तो रात्री 9 वाजता लागणार आहे, पण मात्र आता 5 उमेदवारांची जी घोषणा आहे ती करण्यात आली आहे. जे विजयी उमेदवार आहेत त्यांनी बाहेरून आपली प्रतिक्रिया देखील दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की उर्वरित जागांसंदर्भात देखील आमचा विजय जो आहे तो निश्चित होणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.